येत्या तेरा जानेवारीला भोगीचा सण प्रत्येक ठिकाणी साजरा केला जाणार आहे. खरं तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण येत असतो. हा सण साजरा करण्यामागे अनेक कारणे आणि अनेक तिथी किंवा अनेक परंपरा आहेत. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलेलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा हा उपभोगणारा भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगाचा सण आहे. याशिवाय भोगीचा दुसरा सुद्धा अर्थ असा आहे की भोगी म्हणजे भोग. आपण देवाला जेवण्यापूर्वी नैवेद्य देतो त्याला भोग असे म्हटले जाते. यंदा भोगीचा सण येत्या तेरा जानेवारीला साजरा केणार आहे. भोगी सण साजरा करण्यामागे अनेक छोट्या छोट्या कथा आपल्याला सांगण्यात येतात. त्यामध्ये इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती आणि यामुळेच भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी भोगीची भाजी तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे आपल्याला माहीत आहे. याशिवाय हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थांमधून उष्णता येते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज राहते. भोगीच्या दिवशी आपण देवाला किंवा आपल्या प्रियजनांना म्हणजेच विवाहित महिला असेल तर त्यांना आपण जेवायला बोलवत असतो आणि त्यांना जेवू घालतो किंवा शक्य नसल्यास ते पदार्थ घरी देतो. यालाच भोगी देणे असे म्हटलं जातं. भोगी या सणाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून नवीन कपडे घालून विविध अलंकार परिधान करून दाराभोवती छान रांगोळी काढावी. या दिवशी राग, एखाद्याशी भांडण न करता सणाचा आनंद घ्यावा. या दरम्यान संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत. आता तमिळनाडूमध्ये या सणाला पोंगल म्हणतात. आसाममध्ये याला भोगली बिहू या नावाने ओळखलं जातं. पंजाबमध्ये लोहरी तर राजस्थानमध्ये उत्तरावण या नावाने ओळखलं जातं. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी येत असते. या दिवशी सर्व स्त्रियांनी डोक्यावरून पाणी घेऊन स्नान करावे. भोगी या सणाच्या दिवशी नवीन लग्न झालेल्या ज्या मुली असतात तर त्या या सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी देखील जात असतात. कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंदोत्सव साजरा करत असतात. या दिवशी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून भाजी बनवत असतो आणि ती भाजी प्रत्येकजण खात असतो, कारण ती भाजी आपल्या आरोग्यासाठी खूप उत्तम मानली जाते. भोगीची भाजी बनवत असताना आपण बाजरीची भाकरी देखील करत असतो, कारण बाजरीच्या भाकरीमध्ये उष्णता असते आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शरीरासाठी उष्णता ही खूप महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी बाजरीची भाकर ही तीळ लावून केली जाते आणि सर्वात प्रथम ही भाजी बनवल्यानंतर याचा नैवेद्य हा आपल्या देवघरामध्ये दाखवला जातो आणि नंतर तो आपण स्वतः ग्र ग्रहण करायचा असतो.
त्यावेळेस त्यालाच भोगी असं म्हटलं जातं. भोगी म्हणजे भोग दाखवणे, म्हणजे देवाला नैवेद्य दाखवणे असा त्याचा अर्थ होत असतो. तर सोमवारी म्हणजेच तेरा जानेवारीला भोगी आलेली आहे. या भोगीच्या दिवशी आपल्याला भोगीची भाजी बनवत असताना आपण खूप वेगवेगळ्या भाज्या घेतो, पण त्यामध्ये चुकूनही एक भाजी आपल्याला घ्यायची नाही आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला कोणकोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत, कोणत्या भाज्या वर्ज्य करायच्या आहेत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम भोगीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तामध्ये. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर थोडंसं तुम्हाला जे तीळ असतात तर ते टाकायचे आहे आणि त्याने आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे, हे लक्षात ठेवा, कारण आपल्याला तो नैवेद्य आपल्या देवांना दाखवायचा असतो. आता काही ठिकाणी आंघोळ न करता स्वयंपाक बनवला जातो, पण भोगीच्या दिवशी चुकूनही ही एक चूक करू नका की आंघोळ न करता तुम्ही स्वयंपाक करू नका. सर्वात प्रथम तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि नंतरच तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक झाला की त्यानंतर सर्वात प्रथम तो नैवेद्य हा आपल्याला देवांना दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवत असताना भाजी ठेवायची, त्यामध्ये भाकरी ठेवायची, देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्या नैवेद्यावरनं तुम्हाला तीन वेळेस पाणी फिरवायचं आहे. पाणी फिरवत असताना नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं तीन वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे आणि नंतरच तो नैवेद्य आपल्याला आपल्या घरामध्ये ग्रहण करायचा आहे. तुम्ही या दिवशी एखाद्या सुवासीन महिलेला आपल्या घरामध्ये जेवण्यासाठी देखील बोलू शकता. नसेल कोणी जेवण्यासाठी तर तिच्या घरी देऊन सुद्धा शकता तुम्ही ही भाजी. तर अशा पद्धतीने आपल्याला ही भोगी साजरी करायची आहे. भोगीच्या दिवशी घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बघा, आपण भोगीची भाजी करत असताना त्यामध्ये कोणकोणत्या भाज्या घेत असतो. आता काही भागांमध्ये ऊस टाकले जातात, काही भागांमध्ये बोरं टाकली जातात, काही भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र केल्या जातात. तर आता ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार भाज्या आपण टाकत असतो, पण त्यामध्ये प्रामुख्याने आपण ज्या भाज्या टाकतो त्यामध्ये गाजर असतं, त्यानंतर वालाची शेंग ज्याला काही ठिकाणी घेवड्याच्या शेंगा म्हटल्या जातात, बोरे, त्याचबरोबर हरभरा आणि कोथिंबीर, पावडी आणि त्याचबरोबर वाटाणे टाकले जातात.
वांग्याची भाजी टाकली जाते, म्हणजे वांग्याच्या फोडी करून टाकल्या जातात, बटाटे टाकले जातात आणि त्याचबरोबर मेथीची भाजी टाकली जाते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असतात त्या टाकल्या जातात. त्याचबरोबर काही ठिकाणी ऊस टाकला जातो, काही ठिकाणी डिंगरे असतात बघा, तर त्या देखील टाकल्या जातात. तर अशा पद्धतीने आपण ही भाजी बनवत असतो. भाजी बनवत असताना त्यामध्ये तीळ हे आवर्जून टाकले जातात. जे पांढरे तीळ असतात बघा, तर ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आणि त्याच्यापासून आपण भाजी बनवत असतो. पण भाजी बनवत असताना कोणकोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. भाजी बनवत असताना किंवा भोगीच्या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला मांसाहार संपूर्णपणे या दिवशी वर्ज्य करायचा आहे. या दिवशी चुकूनही घरामध्ये मांस, मटण, मच्छी, अंडी याचं सेवन करू नका किंवा घराच्या बाहेर जाऊन सुद्धा आपल्याला या गोष्टींचं सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भाजी बनवत असताना त्यामध्ये शक्यतो करून कांद्याचं जे प्रमाण आहे तर ते संपूर्णपणे वर्ज्य केलं जातं. कांदा लसूण शक्यतो करून टाकला जात नाही. जर तुम्हाला शक्य झालं तर कांदा लसूण टाकू नका. त्यानंतर जी भाजी यामध्ये टाकली जात नाही ती म्हणजे मुळा जो असतो तर तो मुळा देखील यामध्ये टाकला जात नाही. त्यामुळे शक्यतो करून कांदा लसूण आणि मुळा जो आहे तर तो यामध्ये टाकू नका. काही भागांमध्ये बघा डाळीसुद्धा टाकल्या जातात, तर यामध्ये आपल्याला एक डाळ जी आहे तर ती पूर्णपणे वर्ज्य करायची आहे, तर ती म्हणजे मसुराची डाळ. आता भोगीच्या भाजीच्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी काही ठिकाणी खिचडी देखील बनवली जाते किंवा संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवली जाते. तर मसुराची जी डाळ आहे तर ती तुम्हाला ह्या दोन दिवसांमध्ये संपूर्णपणे वर्ज्य करायची आहे. भाजीमध्ये देखील टाकू नका किंवा जर तुम्ही खिचडी बनवली तर त्यामध्ये देखील तुम्हाला ही मसुराची जी डाळ आहे तर ती तुम्हाला वर्ज्य करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्णपणे ही भोगीची भाजी जी आहे तर ती बनवायची आहे. आणि ह्या नियमांच्या अंतर्गत जर आपण भोगीची भाजी बनवली तर नक्कीच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते चांगले होतील. संपूर्ण भोगी ही आपल्यासाठी खूप चांगली जाईल आणि जे काही आपण वाईट कर्म केलेले आहे त्यातून आपण बाहेर पडू, त्या सर्व पापांचा नाश होईल आणि माता लक्ष्मी ही आपल्या घरावरती प्रसन्न होईल. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.